Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
या शनिवारी सोनी एंटरटेनमेंट टेलिव्हिजनवरील इंडियन आयडॉल चौदा या अत्यंत लोकप्रिय गायन रियालिटी शोमध्ये अभिजित चॅलेंज या खास भागासाठी सुप्रसिद्ध गायक अभिजित भट्टाचार्यला आमंत्रित करण्यात आले आहे. नव्वदच्या दशकातील हा लोकप्रिय गायक स्पर्धकांना वेगवेगळी आव्हाने देईल, ज्यातील काही गायकाची क्षमता जोखणारी असतील तर काही गमतीशीर असतील. सर्व स्पर्धक या चाचणीत उत्तीर्ण होण्यासाठी जीव ओतून प्रयत्न करताना दिसतील. ओबमला एक सुफी गाणे सादर करण्याचे आव्हान मिळेल तर पियुषला एक गाणे गझलच्या शैलीमध्ये सादर करण्याचे आव्हान असेल. वैभवला असे एक गाणे सादर करण्यास सांगितले जाईल जे कुमार सानू आणि अभिजितने एकत्र म्हटले होते. अंजनाला ए काली काली आखे हे गाणे दिले जाईल, जे तिने त्याच चालीमध्ये पण वेगळ्या ठेक्यात म्हणायचं आहे. कोलकाताहून आलेल्या अनन्या पालने खिलाडी चित्रपटातील वादा रहा सनम आणि दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे चित्रपटातील जरासा झूम लूं मैं ही मुळात अभिजितने गायलेली गाणी सादर करून सर्वांना मंत्रमुग्ध केले. कुमार सानू तिला दाद देताना म्हणाला, तुझा आवाज पार्श्वगायनासाठी अगदी तयार आहे. अनन्याच्या गायन शैलीने प्रभावित झालेल्या अभिजित भट्टाचार्यने वादा रहा सनम गाण्याविषयी सांगितले की हे गाणे मुळात मी म्हणणार नव्हतो, बाला सुब्रमण्यम साब हे गाणं गाणार होते. हे गाणे बालासुब्रमण्यम आणि लताजींनी एकत्र सादर करावे अशी संगीतकार जतीन ललितची इच्छा होती, पण काही कारणाने ते जुळून येत नव्हते, तालमी होऊ शकत नव्हत्या. त्यामुळे मग बाल सुब्रमण्यम सोबत अलका याज्ञिक हे गाणे गाईल असे ठरले. त्यानंतर मला सांगण्यात आले की मला हे गाणे डब करण्याचे आहे. चंपक जैन जींची ही युक्ती होती की मी गाणे डब करायचे आणि मग पुढचे ठरवायचे. शेवटी हे गाणे माझ्याच आवाजामध्ये ठेवण्यात आले. तर मग या शनिवारी बघायला विसरू नका इंडियन आयडॉल सीझन चौदा रात्री आठ वाजता फक्त सोनी एंटरटेनमेंट टेलिव्हिजनवर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.